नमस्कार, टेक्निकल फंडा देव दीक्षित या आपल्या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. आजकाल धंदा चालत नाही म्हणजे दुकानदारी चालत नाही असा बऱ्याचशा दुकानदारांचा सूर आपल्याला बघायला मिळतो. काय करू, गिरायकच येत नाही, चार चार दिवस गिरायकाचा थांगपत्ताच नाही, आठ दिवस झाला आज एक रुपयाचं गिरायक झालेलं नाही, अगदी भवानी सुद्धा झालेली नाही, अशा प्रकारचे सूर बऱ्याचशा दुकानदारामधून ऐकायला मिळतात. अर्थात ते काही चुकीचं नाही, गोष्ट खरी पण आहे की बऱ्याचशा दुकानदारांना ग्राहक मिळत नाही. पण ग्राहक का मिळत नाही याचं काय कारण आहे हे पण एकदा बघायला पाहिजे. ग्राहक मिळत नाही म्हणून हातावर हात धरून बसणं ही गोष्टच एकदम चुकीची आहे. मुळात आपला व्यवसाय काय आहे, त्या व्यवसायाचं गिऱ्हाईक कोणता आहे आणि त्या गिऱ्हाईकाला आत्ताच्या काळामध्ये आपल्या वस्तूंची गरज आहे का हे बघायला पाहिजे ना. आणि जर गरज असेल तर तो ग्राहक आपल्याकडं का येत नाही, इतर ठिकाणी तो जातो का किंवा ऑनलाईनच्या कुठल्या प्लॅटफॉर्मवर तो खरेदी करतो का, ह्याची थोडीशी चाचपणी आपण करायला हवी. तसंच काही गोष्टी आपल्या स्वतःच्याही चुकतात. कुठल्या आपल्या सहज ती गोष्ट सुद्धा लक्षात येत नाही, पण ह्या चुका आपल्या हातून निश्चितपणे होतात. आता त्या चुका काय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आपलं दुकान आपण व्यवस्थित ठेवत नाही, त्याच्यामध्ये स्वच्छता नसते, देखणेपणा नसतो. आपण काय विचारतो, काय आपलं नेहमीचं परिचयाचं गिऱ्हाईक आहे, कशाला देखणेपणा ना अमुक अन तमुक. साध्या साध्या गोष्टीत आपला आळस आपल्याला नडत असतो, परंतु आपल्याला त्याची पुसटशी सुद्धा कल्पना नसते. आपल्या दुकानाचा बोर्ड व्यवस्थित नसतो. कधी कधी आपण ग्राहकांशी व्यवस्थित बोलत नाही. काही वेळेला काय होतं, काही दुकानदार म्हणतात तुला पटलं तर घे नाही तर निघ, हा आमच्याकडे एवढीच किंमत बसेल, नाही नाही आम्ही एवढ्यालाच विकतो, याच्या खाली आम्ही देतच नाही, तुला घ्यायचं असलं घे नाही तर बघ दुसरीकडे. ही जी तुमची भाषा वापरण्याची पद्धत आहे ही चुकीची आहे. तुमच्या अशा बोलण्यामुळं ग्राहक नकळतपणे कुठेतरी दुखावला जातो याची तुम्हाला कल्पना सुद्धा नसते. ठीक आहे, तुम्हाला काही गोष्टी काही एका भावाच्या टप्प्याखाली द्यायला परवडत नसतील, पण ह्या गोष्टी तुम्ही ग्राहकांना प्रेमानेही सांगू शकता.
की आम्हाला हे एवढ्याला नाही परवडणार, आम्ही नाही देऊ शकत, हे बघा या वस्तूची एवढीच किंमत होते किंवा इतरांपेक्षा आम्ही तुम्हाला उलट कमी किमतीमध्ये देतोय, अशा प्रकारची तुमची भाषा इथं असायला हवी. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जी वस्तू विकतो आहोत खरोखर त्या वस्तूला क्वालिटी आहे का, ती वस्तू ग्राहकांना चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकेल का, याचाही आपण विचार करायला हवा. दुकानदारी करतो म्हणजे केवळ पैसेच मिळवायचे असा उद्देशच मुळात चुकीचा आहे. दुकानदारी करत असताना आपण ग्राहकांची सेवा सुद्धा करतोय हे आपल्या लक्षात असायला हवं. चांगल्या क्वालिटीची वस्तू, दर्जेदार वस्तू आणि विक्री पश्चात सेवा. समजा एखादी वस्तू बिघडली तर सौजन्यपूर्णतेनं त्याला ती तुम्हाला दुरुस्त करून द्यावी लागेल. त्या वस्तूमध्ये काय बिघाड झालाय त्याचे तुम्हाला कमीत कमी चार्जेस आकारावे लागतील किंवा कदाचित ती फ्रीमध्ये पण तुम्हाला दुरुस्त करून द्यावी लागेल. तसंच ज्या वस्तू तुम्ही विकत आहात, मग तुमचं भांड्याचं दुकान असेल, कपड्यांचं दुकान असेल, दागिन्यांचं दुकान असेल, तर त्या वस्तू त्या ग्राहकांना कितपत आवश्यक आहेत हे पण एकदा बघा. कारण काही गोष्टी अशा असतात की त्याची गरज ग्राहकांना दररोज नसते. त्यामुळं आपण विकत असलेल्या वस्तूचा सीझन कोणता आहे हेही तपासा. आणि कधी कधी काय होतं, ग्राहकाला एखादी वस्तू हवी असते, ग्राहक येतो आपल्याकडं आणि म्हणतो आम्हाला अमुक अमुक वस्तू पाहिजे आणि नेमकं आपल्याकडं त्यावेळेला ती वस्तू संपलेली असते. असं जर दोन चार वेळा झालं तर चौथ्या पाचव्या वेळेला आपल्याकडे ग्राहक येण्याची शक्यता अगदी नगण्य राहते. कारण ग्राहक काय समजतो की आपण प्रत्येक वेळी याच्या दुकानात गेलं की याच्याकडचं काही ना काहीतरी संपलेलं असतं. त्यामुळं जो स्टॉक गरजेचा आहे तो तुम्ही भरायला हवा. भलेही तुमच्याकडं तो त्वरित विकला जाणार नाही, बराच प्रदीर्घ काळ तो तुमच्याकडं तसाच राहू शकेल, तर तेवढा काळ तो राहण्याचा जो काही तोटा आहे तो सहन करण्याची तुमची तयारी हवी.
आणि मुळात माझ्याकडं पाच लाखाचं भांडवल आहे, दहा लाखाचं भांडवल आहे किंवा एक कोटीचं भांडवल आहे, दहा कोटीचं भांडवल आहे आणि मी जर वस्तू वेळेत पटपट नाही विकल्या तर ते कसं निघणार असा चुकीचा विचार तुम्ही करू नका. कारण ग्राहकाने तुम्हाला पाच कोटी, दहा कोटी, दहा लाख, पाच लाख तुमच्या दुकानामध्ये भरायला सांगितलेले नसतात. ग्राहकांना काय हवं ते तुम्ही द्यायला हवं आणि त्याची क्वालिटी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उत्कृष्ट असायला हवी. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ग्राहक आपल्याकडे येत नाही. एकदा आलेला ग्राहक तुम्ही त्याची प्रेमाने एकदा चौकशी करा की त्याला काय वस्तू लागतात, त्याला इतर ठिकाणी तुमच्यापेक्षा वस्तू स्वस्त मिळते का, तुमच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचे मिळते का, किंवा त्याला इतर ठिकाणी व्हरायटी जास्त बघायला मिळतात का. आणि जर ह्या प्रश्नांची उत्तर हो असतील तर तुमच्याकडे काहीतरी कमतरता आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि ती कमतरता भरून काढण्यासाठी तुम्ही स्वतः विचार करायला हवा आणि त्याच्यावरती तोडगा काढायला हवा. ग्राहकांना कधी कधी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरच्या वस्तू ह्या पटकन आणि सुटेबल अशा पद्धतीने मिळतात, म्हणून जास्तीत जास्त ग्राहक वर्ग हा ऑनलाईनकडे आकर्षिला जातो. कारण ऑनलाईन आज प्रत्येकाच्या मोबाईलवरून थेट घराघरात पोहोचलाय. तुम्हालाही याच गोष्टीचा कुठे ना कुठेतरी अवलंब करावा लागेल. जसं की तुम्हाला तुमचं स्टेटस ठेवता येईल, तुम्हाला तुमच्या वस्तूची गुणवत्ता, दर्जा ह्या स्टेटसद्वारे किंवा अन्य मार्गाच्या जाहिरातींचा वापर करून ग्राहकापर्यंत पोहोचवता येईल. आणि आज मला स्टेटस काही जमत नाही किंवा मला ऑनलाईनचं काही जमत नाही असं म्हणून चालणार नाही. काळाची जी गरज आहे ती तुम्ही ओळखली पाहिजे आणि त्यानुसार आपला व्यवसाय तुम्ही चालू ठेवला पाहिजे. व्यवसायाच्या स्पर्धेमध्ये आज प्रचंड दुकानं आहेत, त्यांच्याशी स्पर्धा करत करत आता तुम्हाला ऑनलाईनशीही स्पर्धा करायची आहे. तेव्हा इथं कुठंतरी नैराश्य, वेदना, त्रास, दुःख होणार आहे. पण आत्मचिंतन करून याच्यावरती काय पर्याय काढता येईल हे तुम्ही ठरवा. तुमचा व्यवसाय सर्वांगीण पद्धतीनं विकसित करण्यासाठी जे पण प्रयत्न तुम्हाला करायला लागतील ते करा. शांत बसू नका. मला ग्राहक होत नाही ही तक्रार मनात धरू नका. तर ग्राहक माझ्याकडे कसा येईल, ग्राहकाला मी चांगल्या सेवा कशा प्रकारे पुरवू शकेन याचा विचार करा. नक्की तुमचा ग्राहक वाढेल, व्यवसाय वाढेल आणि सुखसमृद्धी तुमच्या दारात येईल. धन्यवाद.